Rahaupdatenews.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल माजी नगरसेवक फकीरा बेग मिर्झा यांच्या मित्रपरिवाराने सत्कार केला. यावेळी अग्गाभाऊ सय्यद यांची अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्षपदी इम्रान मेंबर तसेच मंजूर हाजी, अकिल मेंबर यांचाही कार्यकारिणीत निवड करण्यात आली आहे. त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी स्वप्नील मोरे यांचा भाजपा पदवीधर प्रदेश कार्यकारिणीत निवड झाल्याबद्दल समस्त मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक राजेंद्र गवळी, अल्ताफ शेख, अनेक कार्यकर्ते, मित्रपरिवार उपस्थित होते. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.